नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे पंधरा जानेवारी. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी जोरदार थंडी पडणार आहे, तर कोणत्या ठिकाणी वातावरण कोरडे राहणार आहे, तर कोणत्या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण सुरुवात करूया नाशिक या विभागापासून. तुम्ही बघू शकता की नाशिक या ठिकाणी सकाळ सुमारास वातावरण हे कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर थंडीसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला भासवू शकते. जव्हार, घोटी, अकोले, जुन्नर, मुरबाड तसंच वसई, विरार, मुंबई, लोणावळा, खेड, पुणे या ठिकाणीसुद्धा वातावरण हे पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला सकाळ सुमारास दिसत आहे. मुंबई, अलिबाग, मुरुड, जंजिरा तसेच महाड, लवासा, दाभोल, चिपळूण, रत्नागिरी हा जो भाग दिसत आहे आपल्याला त्या ठिकाणी पूर्णतः आपल्याला वातावरण हे कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी हलकेसे वारेसुद्धा वाहण्याची दाट शक्यता आहे. कराड, सातारा, भोर, नियर, बारामती, इंदापूर, कुरोली, विटा, सांगली या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला सकाळ सुमारास दिसत आहे. कोल्हापूर, सांगली, जत, निपाणी, गोकाक या ठिकाणीसुद्धा वातावरण थोडंसे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र त्या ठिकाणी कोणताही पाऊस पडण्याची चिन्ह आपल्याला या ठिकाणी दिसणार नाही. बागलकोट, तिलकोट तसेच सिंदिगा, विजयपूर, जत या ठिकाणीसुद्धा वातावरण कोरडे तर काही ठिकाणी ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. सोलापूर, पंढरपूर तसेच नलदुर्ग, धाराशिव, बार्शी या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलकासा वारासुद्धा त्या ठिकाणी वाहण्याची दाट शक्यता आपल्याला सकाळ सुमारास दिसत आहे. बारामती, दौंड, करमाळा, जामखेड, कलाम या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. लातूर, उदगीर या ठिकाणी वातावरण ढगाळ असेल तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस कलाम, लातूर या ठिकाणी पडण्याची दाट शक्यता आहे. अहमदापूर, परळी, बीड, माजलगाव, परभणी, नांदेड, सेलू, पैठण, अहिल्यानगर या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. अकोले, श्रीरामपूर, वैजापूर, कोपरगाव, येवला या ठिकाणीसुद्धा वातावरण हे सकाळ सुमारास कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच देऊळगाव राजा, फुलंब्री, जाफराबाद, मोहाडी, कन्नड, नांदगाव, मनमाड, चाळीसगाव या ठिकाणीसुद्धा वातावरण हे कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. आपण चारच्या सुमारास बघितलं तर तुम्ही बघू शकता की वापी, नाशिक या ठिकाणी वातावरण थोडंसं ढगाळ राहील तर अहिल्यानगर, जुन्नर, खेड, पुणे या ठिकाणीसुद्धा थोडंसं वातावरण ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. त्या ठिकाणी हवासुद्धा आपल्याला वाहताना दिसणार आहे. सातारा, कोरोली तसेच कराड, विटा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. जत, पंढरपूर, सोलापूर, नलदुर्ग, इंदापूर, बारामती या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील. सोलापूर, नलदुर्ग, धाराशिव, बार्शी या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी आपल्या वातावरणामध्ये थंडी थोडासा आपल्या थंडीचा प्रभाव कमी जाणवेल. तसेच उदगीर, लातूर, अहमदापूर, कलाम, परळी, माजलगाव, बीड, जामखेड या ठिकाणी सुद्धा वातावरण थोडंसं ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र पाऊस कोणताही त्या ठिकाणी पडणार नाही. हिंगोली तसेच वाशिम, लोणार, जालना, संभाजीनगर, चिखली, भोकरदन तसेच खामगाव, अकोला, यवतमाळ, मेहकर या ठिकाणीसुद्धा वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. चिखली, सेगाव, बोदवड, बुऱ्हाणपूर, अचलापूर, अकोट, अमरावती, नागपूर, वर्धा या ठिकाणीसुद्धा वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला संध्याकाळच्या चारच्या सुमारास दिसत आहे. आपण रात्री सुमार दहाच्या सुमारास जर बघितलं तर बघूया वातावरणामध्ये कोणता फरक दिसतो आहे. तुम्ही बघू शकता की मालेगाव, नाशिक, वापी, बोईसर, सुरत, नंदुरबार, जळगाव, अकोला, अमरावती, हिंगणघाट, नागपूर, चंद्रपूर, आदिलाबाद, पुसद, रिसोड, मेहकर या ठिकाणी पूर्णतः वातावरण हे कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र बार्शी, लातूर, बीड, नांदेड, निजामाबाद, बिदर, कलबुर्गी, तांडूर, विजयपूर, बागलकोट, रायचूर, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, दापोली या ठिकाणी वातावरण मात्र पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा त्या ठिकाणी पडू शकतो. कोल्हापूर, पणजी, बेलगाव, हुबल्ली, कोप्पल, बल्लारी, रायचूर, कर्नूल, तोडूर या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ राहील, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. कोकण विभागामध्ये बघितलं दापोली, रत्नागिरी, पणजी या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ राहील, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा आपल्याला पाऊस पडता दिसणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, ही झाली रात्रीच्या उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक आपण अपडेट घेऊन येणार आहोत, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मित्रांनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.